आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. चीनमधून भारतात बेकायदेशीरपणे बेदाणा आल्याच्या बातम्यांमुळे गेल्या 8 दिवसात बेदाण्यांच्या दरात प्रति किलो सरासरी 30 रुपयांची घट झाली. परंतु चीनमधून आलेल्या बेदाण्याचे प्रमाण किती हे अजून स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे दरातील घट तात्पुरती असून राज्यातील बेदाण्याचे दर टिकून राहतील असा अंदाज या क्षेत्रातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. 1.5 जिल्ह्यातून आखाती देशात केळीची निर्यात सुरळीत झाली आहे. मागील काही महिन्यांपूर्वी केळीला 1100 ते 1200 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत होता. आता मात्र 2500 ते 2550 रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. राज्यात पुण्यासह 5 बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा देण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकारात्मक आहेत. तसेच महामुंबई आंतरराष्ट्रीय बाजारासाठी दापचेरी येथे 2000 एकर जागेची चाचपणी करा अशा सूचनाही त्यांनी पणन विभागाला दिल्या आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मान्सूनने संपूर्ण देश व्यापल्याने जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात देशात खरीप पेरणीने वेग घेतलाय. यंदाच्या खरीपात 11 जुलैपर्यंत 1096 लाख हेक्टरपैकी 597 लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी आटोपली आहे. कृषी व्यवस्थापन यंत्रणेच्या वतीने करवीर तालुक्यात बंदिस्त खेकडा पालन करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात येत आहे. भाटणवाडी येथे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना बंदिस्त खेकडा पालन करण्यासाठी प्रवृत्त करण्यात येत आहे. या अंतर्गत आत्म्याच्या माध्यमातून प्रथमतः 20 शेतकऱ्यांना खेकडा पालण्यासाठी खेकड्याची पिल्लं देण्यात येणार आहेत. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या धोरणामुळे दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन आणि वराह पालन करणाऱ्या लाखो पशुपालकांना कर्ज, विमा आणि सोलर सुविधांसह शेतीसारख्या सवलती मिळणार आहेत. बार्शी टाकळी तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत शासनाच्या नियमानुसार प्रकल्पांतर्गत निवड झालेल्या गावांमधील शेतकऱ्यांना विविध कृषी निविष्ठांचे वितरण लवकरच सुरू होणार आहे. यावर्षी कृषी विभागाने वितरण प्रक्रिया अधिक प्रभावी, पारदर्शक आणि वेळेत पूर्ण करण्यासाठी विशेष नियोजन केले आहे. पाऊस सुरू झाल्यापासून राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीची आवक दिवसागणिक कमी होत होती, परंतु सध्या मिरचीला चांगलाच उठाव आहे. सध्या राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी 5000 ते 7000 रुपये भाव मिळतोय. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.